हाय फ्रेंड्स, मी अनिता. माझ्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज दीदीसाठी एक गिफ्ट घेतलेला आहे मी. दीदीसाठी म्हणजे मुलांसाठी दोघांसाठी पण आहे, पण मुलगा बघून गेला सकाळी शाळेत. मग दीदी शाळेत गेली होती, तिला काय माहीतच नाही काय घेतलेलं आहे ते. तर गेल्यात मिस्टर आता आणाय तिला शाळेत. 3:15ला शाळा सुटते तिची, सकाळी 9ला भरती आणि मुलाची 11:45ला भरती आणि 4:45ला शाळा सुटते. तर घेताना मुलगा होता घरी आणि मुलगी शाळेत गेली होती. तिला माहीत. चिंगू, ताण लागली का तुला? तो का तिथं पाणी कशी बघते ती. थांब, तुला पाणी ठेवते. पी पाणी, पी चिंगू पाणी. तो का तिथं पाणी ठेवलंय तरी पिणार नाही. पी पाणी जा. तर आपल्या दीदीसाठी एक गिफ्ट घेतलेला आहे. तर ते बघा या पिशवीमध्ये आहे आणि ही मुलासाठी घेतलेला आहे, दादासाठी. तर अशा दोन पिशव्या आहेत. तर बघूया आता शाळेत आल्यावर तिचं रिॲक्शन कसं होतंय ते. ती नक्कीच व्हिडिओ टाकणार, ह्याच्यामध्ये ॲड करणार. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. म्हणजे तिला खूप आनंद होईल, तिला माहिती पण नाही त्यासाठी काय घेतलं आहे ती, आणि तुम्हाला पण दाखवणार नाही. ती जेव्हा अनबॉक्सिंग करून ह्यातून तेव्हाच बघा तुम्ही. तर व्हिडिओ करा कंटिन्यू. तर बघा आमची दीदी आलेली आहे शाळेत ना, तिला सरप्राईज गिफ्ट.
वा, छान आहे. तुम्हाला वाटलंच होतं
टाक, उघडून दाखव की नीट.
हेच असणार आहे.
नाही, त्यांनी ठेवले. उघडून दाखव की नीट काय आहे ते.
हे बघा, पॅन्टी आहेत, प्लाझो. केव्हा घेतल्यात मम्मा?
नीट ठेव, नीट अशी ही कर की.
केव्हा घेतल्यात?
सकाळी. ती कलर आवडला का? Grey colour. आणि दुसरा बघ,
पिंक कलर आहे हा दुसरा. छान गिफ्ट आहे.
सरप्राईज गिफ्ट. ती का दाखवते नीट.
हे बघा, हा पिंक कलर आहे.
छान आहे का? नवीन आलेलं त्यात नाही पॅन्टी ही.
होय काय?
प्लाझो हां, नवीन आलेलं.
आवडलं का?
हो, छान आहे, एकदम छान. मला फार आवडलं गिफ्ट. Thank you mamma.
Welcome.